नमस्कार मंडळी, चला तर आपण आज भाजणीची चकली बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने भाजणी देखील बनवलेली आहे आणि त्यापासून मस्त खुसखुशीत अशा चकल्यासुद्धा बनवलेल्या आहेत अगदी सोप्या पद्धतीने. आता कशा उन्हाळ्याच्या सुट्ट्या देखील आहेत, आता काही दिवसातच स्कूलसुद्धा चालू होणार आहे मुलांचे, तेव्हा तुम्ही अशा पद्धतीच्या चकल्यासुद्धा बनवून ठेवू शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्ये द्यायला किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीच्या एकदम खमंग अशा चकल्या खाऊ शकता किंवा मुलांनासुद्धा तुम्ही देऊ शकता. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले आहे, त्यामुळे अजिबात वेळ न घालवता आपण लगेच चकल्या बनवायला सुरुवात करूयात. तर त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीच्या मस्त खमंग खुसखुशीत अशा चकल्या नक्की बनवून बघा. खूपच चवदार आणि चविष्ट या चकल्या झालेल्या आहेत. मुलांच्या स्कूलसाठी तुम्ही अशा पद्धतीच्या चकल्या नक्की बनवू शकता. आता काही दिवस कसे स्कूल चालू झाल्यावरती मुलं भाजी चपाती खायला नाटक करतात, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीच्या खमंग आणि घरगुती पद्धतीच्या चकल्या नक्की बनवून मुलांना देऊ शकता. तर बघू शकता काय मस्त अशा जबरदस्त या चवीच्या या चकल्या तयार झालेल्या आहेत. रंगसुद्धा मस्त आलेला आहे, अगदी मस्त, अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी आता एका वाटीने सगळं साहित्य मोजून घेणार आहे. तर या वाटीने मी 2 वाट्या इथे तांदूळ घेणार आहे. तर तांदूळ हा जुना जुना तांदूळ घ्यायचा किंवा मग इंद्रायणी तांदूळ अजिबात वापरायचा नाही. चिकट भात होतो तो तांदूळ कोणताच वापरायचा नाही. ज्या तांदळाचा भात एकदम मोकळा सळसळीत होतो ना पांढरा भात केल्यावर किंवा तो घ्यायचा. तर 2 वाट्या इथे मी तांदूळ घेतला, 1 वाटी इथे हरभरा डाळ घेतली. आता त्याच वाटीने इथे अर्धी वाटी इथे मी उडीद डाळ घेत आहे आणि अर्धी वाटीपेक्षा सुद्धा कमी इथे मुगाची डाळ घ्यायची आहे. आता मुगाच्या डाळीचे निम्म आपल्याला इथे दोन्ही डाळी मी एकत्र केलेल्या आहेत. जेवढी हरभरा डाळ घेतली ना तेवढेच आपल्या इथे पोहे घ्यायचे आहे. म्हणजे 1 वाटी हरभरा डाळ असेल तर 1 वाटी इथे पोहे घ्यायचे आहेत. तर आता पोह्याच्या निम्मा आपल्या इथे साबुदाणा घ्यायचा आहे, म्हणजे अर्धी वाटी इथे साबुदाणा घेतलेला आहे. त्यानंतर इथे 3 चमचे मी धने घेतले आणि 2 चमचे इथे जिरे घ्यायचे आहेत. त्यानंतर 1 चमचा मी ओवा देखील घेतलेला आहे. चला तर मग आता सगळं साहित्य या पद्धतीने घेतलेलं आहे. 2 वाट्या तांदूळ, 1 वाटी हरभरा डाळ, 1 वाटी पोहे, अर्धी वाटी इथे उडीद डाळ, अर्धी वाटीपेक्षा कमी इथे मूग डाळ आणि अर्धी वाटी इथे मी साबुदाणा घेतला. 3 चमचे धने, 2 चमचे इथे मी जिरे घेतलेले आहेत, 2 वाळलेले लाल मिरच्या आणि 1 चमचा भरून इथे मी ओवा देखील घेतलेला आहे. तर ओवासुद्धा वापरायचा आहे, ओव्यामुळे आपली चकलीची चव खूप मस्त लागते. तर तुमच्या लक्षात आलंच असेल मी साहित्य काय काय घेतलेलं आहे आणि कसं घेतलेलं आहे. अगदी मोजून घ्यायचं आहे म्हणजे एकदम व्यवस्थित असं. चला तर मग आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. आता यामध्ये आपण हे तांदूळ भाजून घेणार आहोत. तर कमी गॅस ठेवून आपला तांदूळ चांगला तांबूस रंग येईपर्यंत किंवा थोडासा रंग बदलेपर्यंत याला भाजून घ्यायचा आहे. तर गॅस इथे कमीच ठेवायचा म्हणजे तांदूळ एकदम मस्त असा भाजला जातो.
आता तांदूळ मस्त भाजत आलेला आहे, रंगसुद्धा बदललेला आहे. लगेच आपण तांदूळ काढून घेणार आहोत. तर तांदूळ इथे मी धुवून न घेता फक्त पुसून घेतलेला आहे कापडाने. आता एका ताटामध्ये टाकलेला आहे. आता त्याला पांगून घ्यायचं. लगेच आपल्याला यामध्ये हरभरा डाळसुद्धा टाकून घ्यायची आणि तीसुद्धा खमंग अशी भाजून घ्यायची आहे. भाजणी एकदम खमंग अशी भाजली गेली की समजायचं सगळ्या घरभर असा वास आला की समजायचं आपली भाजणी एकदम परफेक्ट झालेली आहे. चला तर मस्त डाळीचा वास यायला लागलेला आहे आणि मस्त खरपूस भाजली गेलेली आहे. लगेच काढून घेऊयात. त्यानंतर लगेच यामध्ये आपण डाळी वगैरे भाजून घेणार आहोत दुसऱ्या. तर आता इथे मी उडीद आणि मुगाची डाळी एकत्र करून घेतली होती, दोन्ही टाकून घेतल्या. त्यांनासुद्धा तांबूस रंग येईपर्यंत किंवा छान असा वास येईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यालासुद्धा भाजून घेतलं, काढून घेतलं. आता आपण यामध्ये पोहे भाजून घेणार आहोत. तर पोहे टाकून घ्यायचे आहे आणि गॅस कमी करायचा, चांगले कुरकुरीत होईपर्यंत पोहे आपले ते भाजून घ्यायचे आहेत. तर खूप मस्त हे पोहे झालेले आहेत, बघू शकता एकदम कुरकुरीत, हातावरती चुरगळले की लगेच चुरगळले जातात. तर पोहे काढून घेतले. लगेच साबुदाणासुद्धा भाजून घ्यायचा. साबुदाणा फुलायला लागला किंवा रंग बदलायला लागला की लगेच काढून घ्यायचा. फक्त साबुदाणा भाजायला थोडासा टाईम लागू शकतो बाकीच्या साहित्यापेक्षा. तर साबुदाणा भाजून झाला, त्यालासुद्धा काढून घेतलं. आता लगेच धने टाकून घ्यायचे आहेत. धनेसुद्धा छान असे रंगावरती तांबूस होईपर्यंत आपला भाजून घ्यायचे. मस्त वास सुटायला लागला की धने काढून घ्यायचे. धने काढून झाले, आता लगेच जिरे टाकून घ्यायचे. जिरेसुद्धा भाजून घ्यायचे आणि ओवासुद्धा भाजून घ्यायचा आहे. तर इथे गॅस हा कमीच ठेवायचा आणि मस्त खरपूस रंग किंवा वास येईपर्यंत आपल्याला मस्त जिरे भाजून घ्यायचे. जिरेसुद्धा काढून घ्यायचे. लगेच ओवा टाकायचा आणि ओवासुद्धा भाजून घ्यायचा आहे. ओवा सुरुवातीला सांगायचा विसरले होते, त्यामुळे मी तुम्हाला नंतर सांगते. तर ओवासुद्धा एक चमचा भरून टाकून घेतला, त्याला भाजून घेतलं, काढून घेतलं. आता आपण याचं पीठ तयार करून आणणार आहोत. मिरच्यासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत, तर त्यासुद्धा भाजून घेतल्या, टाकून घेतलेल्या आहे. सगळं सामान एकत्र करायचं म्हणजे मिक्स करायचं सगळं साहित्य आणि थंड करून आपल्याला याला दळून आणायचं आहे गिरणीतून. तर गिरणीतून दळून आणताना म्हणजे चकली भाजणीचं दळायचं आहे हे सांगायचं, नाहीतर मग ते गिरणीवाले कोणत्याही पिठावरती किंवा आपला कसंही दळून देऊ शकतात. त्यामुळे शक्यतो गव्हाच्या पिठावरती दळायचं नाही. शक्य असेल तर ज्वारीचं किंवा हरभरा डाळ दळलेली असेल ना त्यावरतीच दळून घ्यायचं आहे. चला तर पीठ दळून आणलेलं आहे. आता आपण लगेच चकली बनवायला घेऊयात. याच वाटीने मी 3 वाट्या मोजून पीठ घेतलेलं आहे. तर सगळी चकली मी इथे बनवत नाही, तर त्यातली निम्मीच बनवणार आहे, म्हणजे अर्धा किलोची. तर 3 वाट्या इथे मी पीठ घेतलं होतं, तर 3 वाट्याच इथे पाणी घ्यायचं आहे. पाण्याला मस्त खळखळून उकळी येऊ द्यायची आणि त्यातलं काही पाणी नंतर आपण काढून ठेवणार आहोत अर्धीशी वाटी, कारण आपल्याला लागल्यास आपण नंतर टाकणार आहोत, परंतु लागणार आहे तरी मी काढून ठेवत आहे. चला तर आता उकळी आलेली आहे, आपण यामध्ये साहित्य टाकून घेऊयात. 3 चमचे इथे पांढरे तीळ घेतले, थोडीशी हळद, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा ओवा घेतलेला आहे. हे सगळं साहित्य आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये थोडंसं 1 चमचा भरून तेल टाकून घ्यायचं आहे. जास्त तेलाचा वापर करू नका, नाहीतर चकली तेलकट होऊ शकते.
चला तर आता यामध्ये सगळं पीठ टाकून घ्यायचं आणि एका हाताने आपलं अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. तर एकदम परफेक्ट प्रमाण तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे, त्यामुळे अजिबात चकली चुकणार नाही. 3 वाट्या जर पीठ असेल तर तेवढंच पाणी आपला वापरायचं आहे. जेवढं पीठ तेवढंच पाणी ते वापरायचं आहे. अगोदर पीठ मोजून घ्यायचं, नंतरच आपला पाण्याचा अंदाज येतो आणि किंवा पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. चला तर सगळं पीठ टाकून घेतलेलं आहे. 3 वाट्या पीठ मी इथे वापरलेलं आहे, 3 वाट्या पाण्यासाठी. चला तर छान असं मिक्स करून घ्यायचं. गॅस इथे कमी करायचा. छान मिक्स झालं की यावरती एक 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. मस्त आपली ही उकड जी आहे चांगली निघाली की चकल्यासुद्धा अजिबात तुटत नाही, एकदम मस्त अशा तयार होतात. एकदम मस्त या खुसखुशीत चकल्या झालेल्या आहेत. तर एकदम सोप्या पद्धतीने बनवलेल्या आहे, नक्की बनवून बघा या पद्धतीच्या चकल्या. चला तर मग पीठ मस्त एकजीव करून घेतलं. आता यामध्ये आपण झाकण ठेवून घेणार आहोत एक 5 मिनिटांसाठी. त्यानंतर आपण पीठ मळून घेणार आहोत आणि मस्त चकल्या पाडून घेणार आहोत. तर हे पीठ सुरुवातीला तुम्हाला कोरडं दिसत असेल, परंतु एवढ्या पाण्यामध्ये पीठ एकदम परफेक्ट बसलेलं आहे. चला तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. जास्त वेळ झाकण ठेवू नका, नाहीतर पीठ खाली चिटकू शकतं. चला तर मग आता इथे पीठ छान मिक्स करून झालं. आता एक 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूयात. त्यानंतर झाकण काढून बघायचं, वाफेवरती छान पीठ असं शिजलं जातं आणि एकदम मऊसुद्धा होतं. चला तर मग मस्त उकड निघालेली आहे. आता हे पीठ आपण लगेच एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये ओतून घ्यायचं. चला तर आता एका ताटामध्ये पीठ ओतून घेणार आहे. अगोदर छान मिक्स करून घेतलं पुन्हा आणि मस्त वाफ निघालेली आहे. पीठ मस्त असं वाफेवरती शिजलेलं आहे. आता एका ताटामध्ये ओतून घ्यायचं. आता सुरुवातीला गरम असतं, त्यामुळे तुम्ही तांब्याने किंवा ग्लासने याला मॅश करून घेऊ शकता किंवा मग मॅशर असेल लाकडी तर त्याने सुद्धा तुम्ही मॅश करून घेऊ शकता. तर मी लाकडी मॅशरने मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीचं मॅशर आहे. जे पाणी उरलेलं होतं किंवा मी काढून ठेवलं होतं ना अगोदर, ते सुद्धा यामध्ये पूर्णपणे टाकून घ्यायचं आणि छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे गरम असतानाच आपला मॅश करून घ्यायचं आहे, नाहीतर मग थंड झालं की पीठ एकजीव होत नाही आणि चकल्यासुद्धा व्यवस्थित येत नाही, मध्येच तुटतात वगैरे. चला तर मग पीठ छान मिक्स करून घेतलं. आता जे पाणी होतं ना ठेवलेलं ते टाकून घ्यायचं आणि हाताने कोमट असतानाच मळून घ्यायचं आहे. एकदम मऊ असं पीठ करायचं आणि मग नंतर चकल्या बनवून घ्यायच्या. तर एकदम मस्त ह्या चकल्या तयार होतात. बघू शकता पीठसुद्धा मस्त कोमट झालेलं आहे. जास्त गरम असताना आपल्याला याला तांब्याने किंवा ग्लासने किंवा मॅशरने तुम्ही मॅश करून घेऊ शकता. गरम असताना हात लावायचं नाही, नंतर कोमट झालं की नंतरच मग आपण याला छान हाताने मिक्स करून घेणार आहोत. चला तर मग आता मस्त असं पीठ इथे आता मळून तयार होणार आहे. यामध्ये उरलेलं पाणी किंवा ते सुरुवातीला ठेवलं होतं ते टाकून घेतलं आणि छान हाताने मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी झटपट ह्या चकल्या तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही यांना बनवण्यासाठी आणि मुलांनासुद्धा आवडेल. अगदी घरच्या साहित्यामध्ये ह्या चकल्या बनवून तयार होतात. चला तर मग छान असं पीठ मळून घेत आहे. आता पीठ छान असं मळून झालं की एकदम आपल्याला लगेच चकल्या बनवायला घ्यायच्या. गरम असतानाच पीठ आपल्याला चकल्या बनवायच्या आहेत. थंड पीठ झालं की चकल्या व्यवस्थित येत नाही किंवा त्यांचा आकारसुद्धा व्यवस्थित येत नाही आणि मध्येच तुटतात. त्यामुळे गरम असताना चकल्या लगेच साच्यामध्ये भरून बनवून घ्यायच्या. चला तर पीठ छान मळून झालं, बघू शकता. एक अगदी मस्त असं पीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. बघू शकता पीठ मळून झालेलं आहे. थोडं हाताने मॅश करून घ्यायचं आणखी आणि छान असं मळून घ्यायचं. आता लगेच गरम असताना साच्यामध्ये आपण चकली पीठ भरून चकल्या बनवून घेणार आहोत. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने चकल्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे नक्की बनवून बघा. तर इथे मी हा साचा घेतलेला आहे एकदम कमी याचा, जास्त मोठी साईज नाही चकल्यांची, त्यामुळे यावरती चकल्या एकदम मस्त अशा तयार होतात. चला तर पीठ घ्यायचं, थोडासा आकार द्यायचा याला जसा साचा आहे त्या पद्धतीचा, आणि यामध्ये पीठ घालून घ्यायचं, झाकण लावायचं, बंद करायचं आणि लगेच चकल्या बनवायला घ्यायच्या. अजिबात ह्या चकल्या ज्या आहेत त्या तुटत नाहीत, एकदम मस्त तयार होतात, कारण पीठ एकदम मस्त असं शिजलं गेलेलं आहे वाफेवरती. चला तर तुम्हाला चकल्या बनवून दाखवते आता. खूप मस्त तयार झाल्या ह्या चकल्या, अजिबात जास्त वेळ लागलेला नाही किंवा झटपट तयार झालेल्या आहेत. तर भाजणी एकदम परफेक्ट असेल तर चकलीसुद्धा चुकत नाही. जर थोडं जरी प्रमाण कमी जास्त झालं तर चकली कडक किंवा नरम पडू शकते, त्यामुळे एकदम परफेक्ट असं माप घ्यायचं आहे चकलीचा आणि छान अशा चकल्या बनवून घ्यायच्या. बघू शकता काय मस्त अशी चकली आलेली आहे, अजिबात तुटली नाही आणि मोडलीसुद्धा नाही, मध्ये काही झालेलं नाही आणि तिला काटेसुद्धा मस्त आलेले आहेत. चला तर मग सगळ्या चकल्या याच पद्धतीने बनवून घेणार आहेत. जोपर्यंत आपण चकल्या बनवतोय तोपर्यंत जे पीठ आहे ना त्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे पीठ चांगलं गरम राहतं आणि चकल्यासुद्धा शेवटपर्यंत तुटत नाहीत, एकदम मस्त तयार होतात. तर बघू शकता दोनही चकल्या मस्त आकार आलेले आहेत, अजिबात तुटलेल्या नाहीत, खूप मस्त आलेल्या आहेत त्या चकल्या, काटेदार झालेल्या आहेत. सगळ्या चकल्या याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर अगदी झटपट बनतात, जास्त वेळ लागत नाही चकल्या बनवायला सुद्धा. चला तर मग आता चकल्या बनवून झालेल्या आहेत, तर आता लगेच तळून घेऊयात. तर या पद्धतीची चकली नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा आणि कशी होती ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबत सुद्धा ही रेसिपीना शेअर करा. चला तर मग चकल्या मस्त बनवून झालेल्या आहेत. लगेच आता गॅसवर कढाई ठेवलेली आहे, तेलसुद्धा ठेवलेलं आहे कढाईमध्ये. आता लगेच चकल्या मस्त तळून घ्यायच्या आहे. चकली तळताना ही कमी गॅसवरच तळायची, म्हणजे छान अशी आतपर्यंत तळली जाते. जास्त फुल गॅस करून जर चकली तळली तर चकली आतपर्यंत कच्ची राहू शकते आणि वरून जास्त करपू शकते. त्यामुळे चकल्या बनवून झालेल्या आहेत. चला आता गॅसवर लगेच आपण ह्या तळून घेऊयात. तर अगोदर छोटासा तुकडा टाकून बघितलेला आहे पिठाचा, मस्त तळून वरती आला. लगेच आता चकलीसुद्धा टाकून घ्यायची. आता गॅस इथे कमी ठेवायचा आणि मग चकल्या बनवायच्या आहेत. तर बघू शकता मस्त चकल्या टाकताना सुद्धा तुटलेल्या नाही, तेलामध्ये अजिबात विरघळल्या नाहीत, मस्त तयार झालेले आहेत. आकारसुद्धा एकदम छान असे आलेले आहेत आणि काटेदार झालेले आहेत. चला तर मग मस्त दुसऱ्याही साईडने याला पलटून घेऊयात आणि मस्त तळून घेऊयात छान रंग येईपर्यंत. चकल्यांचा रंगसुद्धा खूप मस्त आलेला आहे. तर बघू शकता काय मस्त दिसत आहे चकली, एकसारखी आलेली आहे. आता मस्त तळून झालेली आहे, लगेच काढून घेऊयात आणि सगळ्या चकल्या याच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. तर तेलामध्ये विरघळत नाही, मस्त तयार होतात. या पद्धतीने प्रमाण योग्य घेऊन बघा आणि चकली बनवून बघा, मस्त तयार होतील आणि चविष्ट देखील बनतील. चकली तळून झालेली आहे, लगेच काढून घेऊयात आणि सगळ्या चकल्या याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर अगदी मस्त आलेल्या आहेत आणि कलरसुद्धा छान आलेला आहे चकल्यांना. तर काढून घेते आणि दुसऱ्यासुद्धा याच पद्धतीने तळून घेणार आहे.
तर एकदम मस्त अशा खुसखुशीत या चकल्या झालेल्या आहे, अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. तर एक्स्ट्राचं तेल आपण असं चाळणीवरती किंवा या झाऱ्यावरती ठेवायचं आणि निथळून घ्यायचं आहे पूर्णपणे. चकली अजिबात तेलकट होत नाही. सगळ्या चकल्या याच पद्धतीने तळून घेऊयात. तर बघू शकता दुसरीही टाकून घेतली, अजिबात तुटलेली नाही, एकदम मस्त असे रंग आलेला आहे आणि कुरकुरीत किंवा खुसखुशीत म्हणतो ना आपण त्या पद्धतीची चकली झालेली आहे. चला तर मग चकल्या इथे आता सगळ्या तळून झाल्या, यांना काढून घेऊयात आणि तुम्हाला मी तोडून देखील दाखवते कशी झालेली आहे आणि रंगसुद्धा खूप मस्त आलेला आहे चकलींचा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा. तर बघू शकता सगळ्या चकल्या मस्त तळून झालेल्या आहेत, अजिबात तेलकट नाही, अजिबात वरती तेल दिसत नाही, रंगसुद्धा मस्त आलेला आहे. काय एकसारखी चकली दिसत आहे ना, तर एकदम मस्त खुसखुशीत झालेली आहे. नक्की बनवून बघा या पद्धतीची चकली. चला तर तुम्हाला एक चकली मी तोडून देखील दाखवते, मस्त खुसखुशीत झालेली आहे, अजिबात तेलकट नाही, रंगसुद्धा मस्त आलेला आहे. तर बघू शकता काय मस्त दिसत आहे, आकारसुद्धा भारी आलेला आहे.